नमस्कार मित्रांनो, फ्री टॅबलेट योजनेसंदर्भात एक अपडेट आलेली आहे MDM सॉफ्टवेअरची. तर काय आहे ही अपडेट ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर नोटीस पाहू शकता, JEE NEET MHT CET 2024 या योजनेअंतर्गत online प्रशिक्षणाकरिता देण्यात आलेल्या टॅबमधील ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पासवर्ड MDM software काढून घेण्याबाबत महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्ग, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC विद्यार्थ्यांना JEE NEET MHT CET 24 या योजनेअंतर्गत online प्रशिक्षणाकरिता टॅब व सिम कार्ड वितरण करण्यात आले होते. परंतु सदर तुकडी म्हणजेच त्या बॅचमधील विद्यार्थ्यांचे प्रशिक्षण मे महिन्याच्या 2024मध्ये संपलेले आहेत, संपुष्टात आले असून सदर विद्यार्थ्यांना महाज्योती या संस्थेद्वारे online प्रशिक्षणाकरिता देण्यात आलेल्या टॅबचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पासवर्ड काढून देण्यात येत आहे. तर काही विद्यार्थ्यांचे अगोदर काढलेले आहेत, ज्यांचे काढलेले नाही त्यांना काय करायचं आहे, तर 2024च्या बॅचमधील विद्यार्थ्यांना खाली दिलेल्या लिंकवरती जाऊन तुम्हाला गुगल फॉर्म भरायचा आहे. त्यामध्ये जी काही माहिती मागितलेली आहे IMEI नंबरची, ते तुम्हाला माहिती भरून द्यायची आहे. त्यानंतर जे काही 15 दिवसानंतर 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचं जे काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पासवर्ड आहे ते निघून जाईल. तर जे काही व्हॉट्सअप ग्रुप होते त्यावरती सुद्धा या अगोदर ही माहिती टाकण्यात आली होती. तसेच इथे लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही माहिती भरू शकता. ज्यांच्या मोबाईलमधून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पासवर्ड निघालेला आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, परंतु ज्यांच्या याच्यामधून निघालेले नाही त्यांना ही लिंक भरायची आहे. यामध्ये नाव, त्यानंतर टॅबलेटचा जे काही IMEI number आहे, त्यानंतर जिल्हा आणि ते जे काही फोटो आहे तो फोटो तुम्हाला काढून इथे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही स्वतःचं पर्सनल सिम कार्ड असेल त्याच्यामध्ये टाकून तुम्ही तो टॅबलेट जे आहे ते पर्सनल वापरू शकता. यामध्ये कोणत्याही गव्हर्नमेंटचं यामध्ये कंट्रोल राहणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे अपडेट होते. आपले जे कोणी मित्र असतील ज्यांना टॅब मिळाला असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.